नमस्कार मित्रांनो, कृषिमित्र राजू या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा विषय आपण घेतलेला आहे सोयाबीन काढणीला आली किंवा नाही हे कशा पद्धतीने ओळखायचं याच्याबद्दल मी आज बोलणार आहे. कारण की आता आपण पाहतो की बरेच शेतकरी सोयाबीनच्या काढणीची गडबड करत आहे आणि अशामध्ये वलद सोयाबीन बरेच शेतकरी काढत आहे. याच्यामध्ये आपल्या पिकाचं जे आहे मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकते. म्हणून शक्यतोवर सोयाबीन 100% काढणीला आली तरच तुम्ही पिकाची काढणी करा. आणि अशा वातावरणामध्ये, जसं आता वातावरण ढगाळ आहे, तर अशा वातावरणामध्ये तुमचं पीक जर उभं राहिले तर काही दिवस उभं राहू द्या. आणि जर वातावरण पावसाचं असेल तर कापून ठेवून जमिनीवर जर आपण ठेवलं तर याच्यामध्ये जास्त नुकसान त्या ठिकाणी होऊ शकते. म्हणून जेवढं पीक तुमचं उभं राहील जमिनीवर तेवढं तुमचं नुकसान त्या ठिकाणी कमी होणार आहे. तर काढणीची जी अवस्था असते म्हणजे साधारण तुमची संपूर्ण शेंग जी आहे या पद्धतीची झाली पाहिजे. पाहू शकता आता ही जी काळी आहे तर ही संपूर्ण या पद्धतीची तुमचं सोयाबीन झालं पाहिजे. ही अवस्था तुमच्या सोयाबीनची झाली पाहिजे. आणि जर काळ्या जर हिरव्या असेल काही झाडं तर या पद्धतीचे झाडं आहे बघू शकता आता. आणि याची शेंगसुद्धा एक एक हिरवी आहे. काही झाडं अशासुद्धा राहतात त्याच्यामध्ये बघू शकता. याची काळी हिरवी आहे आणि एक एक शेंगसुद्धा याची हिरवी आहे. तर ही कंडिशन जी आहे ही काढणी योग्य नाही. म्हणून सुरुवातीला सोयाबीनची संपूर्ण पानगळ जी आहे ती तुम्हाला 100% होऊ द्यायची आहे. नंतरच तुम्हाला सोयाबीनची त्या ठिकाणी कापणी करायची आहे. कापणीची गडबड करू नका, कारण की वातावरणामध्ये जर कापल्यानंतर जर सोयाबीन तुमचं भिजलं म्हणजे कुप्पे भिजले तर नुकसान हे अधिक प्रमाणामध्ये त्या ठिकाणी तुमचं होणार आहे. म्हणून कापणीची गडबड सध्याला तरी करू नका. तर आपल्या 725 सोयाबीनला आज रोजी झाले 95 ते 96 दिवस. आणखी आपण याला 5 ते 6 दिवस थांबणार आहोत. संपूर्ण वातावरण संपूर्ण क्लिअर झाल्यानंतरच आपण सोयाबीनची या कापणी करणार आहोत. कारण की एवढ्या ढगाळ वातावरणामध्ये जर आपण पिकाची कापणी केली आणि वलच तुम्ही त्या ठिकाणी दडपून ठेवलं तर त्या ठिकाणी तुमचं पीक सोयाबीन जे आहे हे खराब होऊ शकते. म्हणून पहिल्यांदा वातावरण क्लिअर होऊ द्या, त्यानंतर तुम्ही सोयाबीनची कापणी त्या ठिकाणी करू शकता. तर ही आपला प्लॉट आहे MAUS 725चा. तर ही कंडिशन आपल्या प्लॉटची आहे. पाहू शकता कशा पद्धतीचा आहे प्लॉट. संपूर्ण प्लॉट दाखवणार आहे. आणखी वेळ आहे आपल्याला. ज्या ठिकाणी बदकल भाग आहे त्या ठिकाणी पानगळ कमी झाली, ज्या ठिकाणी उमाठावरचा भाग आहे त्या ठिकाणी जास्त झाले. आता हे भाग जे आहे हे ज्या ठिकाणी पाणी साचते ते भाग आहे आणि इकडचा जे भाग आहे उमाठावरचा तर ही भाग याची पानगळ झालेली आपल्याला बघायला मिळते. तर शेंगाची संख्या या पद्धतीची आहे.
725 आणि एकदम कलरफुल आहेत दाणे याचे. दाणे एकदम कलर आहेत. एकदम कलर फुल दाणे आहेत 725चे आणि एकदम टपोरे दाणे. तर ही कंडिशन आहे आपल्या प्लॉटची. कसा वाटतो मित्रांनो प्लॉट?